श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा, देवदिवाळी तसेच कार्तिकपौर्णिमा देखील आज आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. देवउठणी एकादशीला देव जागृत होतात आणि कार्तिक पौर्णिमेला ते यमुना तटावर स्नान करून दिवाळी साजरी करतात. कार्तिकेच्या पूर्ण महिन्यात पवित्र नदीत स्नान करण्याची परंपरा आणि विशेष महत्त्व आहे. या महिन्यात श्रीहरी पाण्यात निवास करतात. मदन पारिजातप्रमाणे कार्तिक महिन्यात इंद्रियांवर संयम ठेवून चंद्रतारे यांच्या सान्निध्यात पुण्यप्राप्तीसाठी सूर्योदयापूर्वी नियमित स्नान करावे. विशेषतः पौर्णिमेच्या दिवशी स्नान करणे खूप चांगले मानले जाते. जेथे भक्त यमुनेमध्ये स्नान करण्यासाठी येतात ते गडगंगा, हरिद्वार, कुरुक्षेत्र, पुष्कर इत्यादी तीर्थक्षेत्रामध्ये स्नान करण्यासाठी जातात. स्नान केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करावे. आता या दिवशी दीपदान देखील केले जाते. मान्यतेनुसार देव दीपावलीच्या दिवशी सर्व देवता गंगा नदीच्या घाटावर दिवा लावून आपला आनंद व्यक्त करतात. म्हणूनच दिव्यांचं खूप महत्त्व आहे. कार्तिक महिन्यात भगवान विष्णू किंवा त्यांच्या अवतारांसमोर दिवा लावल्याने सर्व यज्ञ, तीर्थयात्रा आणि दान यांचे फळ प्राप्त होत असते. नदी, तलाव इतर ठिकाणी दीपदान केल्याने सर्व प्रकारचे संकटे नाहीसे होतात आणि अकाली मृत्यू टळतो. यम, शनी, राहू आणि केतू यांच्या वाईट प्रभावाने जातक भयमुक्त राहतात. सर्व प्रकारचे अडथळे, वाईट शक्ती, ग्रहकलह आणि संकटांपासून वाचण्यासाठी दीपदान केलं जातं. दीपदान केल्याने जातक कर्जापासून देखील मुक्त होतो अशी मान्यता आहे. या दिवशी गंगेच्या घाटावर स्नान करून दीप लावल्याने तसेच देवांना प्रार्थना केल्याने मनोकामना पूर्ण होतात. कोणत्याही प्रकारची पूजा किंवा शुभ कार्य यशस्वी होण्यासाठी दीपदान हे केलं जातं. तर आपल्याला देखील या दिवशी दीपदान हे करायचं आहे. अगदी तुम्हाला बाहेर जाऊन दीपदान करणे शक्य नसेल तर तुम्ही घरीच दीपदान कसे करू शकता हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता भरपूर वेळा आपण मेहनत घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला फळ काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी तसेच आपल्यावरती वारंवार संकटे येत असतात. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्की कमी करू शकतो. तर आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे व कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. या दिवशी दीपदानाचं अत्यंत महत्त्व आहे. तसेच या दिवशी त्रिपुरवात देखील लावली जाते. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला त्रिपुरवात सहज मिळून जाईल, ज्यामध्ये 750 वाती असतात किंवा केंद्रामध्ये देखील या वाती तुम्हाला मिळून जातील. घरी देखील तुम्ही या वाती तयार करू शकता.
आपल्याला 750 वाती घ्यायच्या आहे. एका पंतीमध्ये 750 वाती ठेवायच्या आहे. त्या तुम्ही शुद्ध तुपामध्ये भिजवायच्या आहे. त्यानंतर देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्याने आपल्याला या 750 वाती प्रज्वलित करायच्या आहे. तुम्ही ही सेवा अगदी मंदिरामध्ये जाऊन करू शकता. भगवान भोलेनाथांच्या मंदिरामध्ये जर ही सेवा केली तर त्याचे अनंतपटीने फळ आपल्याला मिळते अशी मान्यता आहे. आणि जर तुम्ही घरी ही सेवा करणार असाल तर आपण जेव्हा वाती प्रज्वलित होतात तेव्हा शिवलीला अमृतमधील 11वा अध्याय पठण करायचा आहे किंवा तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत वाती शांत होत नाही तोपर्यंत आपण जप हा करत राहायचा आहे. त्यानंतर वाती शांत झाल्यावरती आपल्याला त्यावरती थोडेसे दूध हे शिंपडायचे आहे. त्यानंतर भगवान भोलेनाथांकडे तुमची इच्छा मनोकामना ही मागायची आहे. यामुळे आपली इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होते अशी मान्यता आहे. आता या दिवशी दीपदान देखील करायचं आहे. आता यासाठी आपल्याला काही दिवे प्रज्वलित करायचे आहे. अगदी तुम्ही 5 दिवे प्रज्वलित करू शकता किंवा 7 दिवे प्रज्वलित केले तरी पण चालेल. आता यासाठी आपल्याला कणकेचे दिवे घ्यायचे आहे. आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. कणिक मळत असताना त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, तर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. आता आपल्याला प्रत्येक दिव्यामध्ये वेगवेगळ्या वस्तू टाकायच्या आहे. तर आपण प्रथम एक दिवा घ्यायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. तर आपण कुंकवाने प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे, त्याने स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. त्यानंतर आपण कणकेचा दिवा त्यामध्ये ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल वाहायचं आहे आणि असा दिवा आपण देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. आपल्या आयुष्यातील संकट, दुःख, दारिद्र्य दूर होत असतात. त्यानंतर आता आपण दुसरा दिवा घ्यायचा आहे. हा दिवा आपण या दिव्याखाली देखील थोडेशा अखंड अक्षदा ठेवायच्या आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि या दिव्याला हळदी कुंकू लावून फूल वाहून हा दिवा आपण तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ जेव्हा आपण हा दिवा ठेवतो तेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. या दिवशी तुळशीची देखील आपण पूजा करायची आहे. तुळशीभोवती रांगोळी काढायची आहे, कारण की तुळशी विवाह समाप्तीचा हा शेवटचा दिवस असतो. त्यामुळे आपण या दिवशी तुळशी मातेची पूजा ही करायची आहे. त्यानंतर तुळशी मातेला तुमची इच्छा मनोकामना सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो.
त्यानंतरचा आता आपल्याला तिसरा दिवा घ्यायचा आहे. आता हा तिसरा दिवा तुम्ही नदी तीरावरती प्रज्वलित करू शकता किंवा जर तिथे प्रज्वलित करणे शक्य नसेल तर तुम्ही घरीच तुमच्या घरातील हंडा असेल, माठ असेल तर त्याजवळ प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा नदी, तलाव, विहीरजवळ प्रज्वलित केला जातो. आपण एक वडाचं पान घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखादा द्रोण, पत्रवाळी घेऊ शकता. त्यामध्ये थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. अक्षदांवरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर कणकेचा दिवा त्यामध्ये ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचे आहे आणि असा दिवा नदी तीरावरती प्रज्वलित करायचा आहे. नदी तीरावरती दिवा प्रज्वलित करत असतो तेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. तसेच ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा देखील 11 वेळा जप करावा. त्यानंतर आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती होऊ दे यासाठी प्रार्थना करायची आहे आणि हा दिवा तुम्ही नदी तीरावरती ठेवायचा आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही हा दिवा सोडू देखील शकता. तसेच ज्यांना नदी तीरावर जाणे शक्य नसेल तर अशा व्यक्तींनी आपण घरीच हंडा असेल, माठ असेल तर त्याजवळ असा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याला आपण हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे. आता त्यानंतरचा आपला चौथा दिवा आपण पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या इथे जिथे पण जवळपास पिंपळ वृक्ष असेल तिथे तुम्ही हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण की पिंपळाच्या झाडामध्ये स्वतः भगवान विष्णू वास करतात. तसेच पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर वास करते अशी मान्यता आहे. त्यामुळे आपण पिंपळाच्या झाडाजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना देखील तिथे तुम्ही एखादं पिंपळाचं पान ठेवू शकता. त्या पानावरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावरती तुम्ही हा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. पिंपळाच्या झाडाकडे आपली इच्छा मनोकामना मागायची आहे. त्यानंतरचा आता पाचवा दिवा आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. तर आपण एक प्लेट घ्यायची आहे, तिच्यामध्ये थोड्याशा अखंड अक्षदा टाकायच्या आहे, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच कणकेचा दिवा आपण त्यावरती ठेवायचा आहे. अगदी दरवाजाच्या दोन्ही साईडला तुम्ही हा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. आता हा दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध तूप टाकायचं आहे. तसेच एक साबूत लवंग आणि साबूत हिरवी वेलची आपण या दिव्यामध्ये टाकायची आहे. असा दिवा लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रज्वलित केला जातो. यामुळे आपल्याकडे लक्ष्मीही येत असते व आपल्या घरातील पैसा हा स्थिर राहतो. ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः असे म्हणत आपण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच या दिवशी तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे. विष्णू सहस्रनामाचे पठण देखील या दिवशी करावे. यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता हे 5 दिवे प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्या घरामध्ये जिथे पण अंधार असेल अशा ठिकाणी तुम्ही दिवे प्रज्वलित करू शकता. जसे आपण दिवाळीला दिवे प्रज्वलित केले होते तशाच पद्धतीने देवदिवाळीला देखील दिवे प्रज्वलित करायचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.